शिरपूर तालुक्यातील भाटपुरा येथील एका बत्तीस वर्षीय तरुणाने गावाशेजारी असलेल्या केटीवेअर बंधाऱ्यात उडी मारून आत्महत्या केली असून सदर तरुणाने आत्महत्या का केली याची अद्याप माहिती मिळू शकली नाही. दिनांक तीस रोजी तालुक्यातील विठ्ठलनगर भाटपुरा येथील ज्ञानेश्वर धर्माकोळी वय वर्ष बत्तीस हा सुतगिरणीत कामाला जातो असं सांगून सकाळी सात वाजता घरातून बाहेर पडला होता. गावातून वाहनात बसून तो सुतगिरणीत न जाता भाटपुरा फाट्यावर उतरला असल्याचं वाहन चालकांनी सांगितलंय. दरम्यान भाटपुरा फाट्याशेजारी चोपडा रस्त्यालगत असलेल्या बंधाऱ्याच्या किनाऱ्यावर त्याने जेवणाचा डब्बा, चप्पल व मोबाईल ठेवून सकाळी दहा वाजेच्या सुमारास त्याने पाण्यात उडी मारल्याचं सांगितलं जात आहे. पाण्यात उडी मारण्यापूर्वी सदर तरुणाने आपल्या नातेवाईकांना आपण जीव देत असल्याचा फोन करून कळविल्याची देखील माहिती समोर आली आहे. दरम्यान सदर घटना परिसरात वाऱ्यासारखी पसरल्याने गावकऱ्यांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली आहे. गावातील पोलीस पाटील, सरपंच व थाणेर पोलिसांनी पोहणाऱ्याच्या मदतीने शोधकार्य सुरू केले होते. दरम्यान दुपारी दोन वाजेच्या सुमारास तरुणाचा मृतदेह हाती लागला असून त्याची शिरपूर उपजिल्हा रुग्णालयात उत्तरीय तपासणी करून त्याच्या गावी भाटपुरा येथे अंतिम संस्कार करण्यात आलेत. या प्रकरणी थाणेर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.